आपण बघू शकता इथे सुनील केदार हे बाहेर आलेले आहेत, आपण बघू शकता. आणि चाहत्यांची गर्दी दिसत आहे इथे. सुनील केदार हे बाहेर आलेले आहेत आणि हजारोच्या संख्येमध्ये इथे चाहते आहेत. हजारोच्या संख्येत हजारोच्या संख्येमध्ये इथे चाहते दिसत आहेत. आपण बघू शकता हात दाखवताना समर्थकांना हात दाखवताना सुनील केदार दिसत आहेत. माजी मंत्री सुनील केदार यांची आता सुटका झालेली आहे. आपण बघू शकता दोन दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि इथे चाहत्यांची गर्दी आपण बघू शकता, चाहत्यांची गर्दी इथे बघू शकता, इथे चाहत्यांची गर्दी झालेली आहे. आणि अवघ्या काही वेळामध्ये आता सुनील केदार जे आहेत ते बाहेर पण बाहेर येणार आहेत आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या नागपूर मध्यवर्ती कारागृह परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता या परिसरामध्ये पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त बघायला मिळत आहे आणि सुनील केदार यांच्या चाहत्यांची गर्दी सुद्धा या नागपूर मध्यवर्ती कारागृहाच्या बाहेर दिसत आहे. आपण बघू शकता हे पोस्टर सुद्धा बघू शकता, संघर्ष योद्धा टायगर बॅक असा हे पोस्टर सुद्धा बघू शकता आणि घोषणाबाजी सुद्धा इथे सुनील केदार यांचे चाहते देताना दिसत आहेत. याच याच गेटमधनं याच नागपूर मध्यवर्ती कारागृहाच्या गेटमधनं आता सुनील केदार हे बाहेर पडणार आहेत, कारागृहातून बाहेर येणार आहेत. इथे एकच गर्दी चाहत्यांची दिसत आहे आणि पोलीस त्यांना सांभाळताना दिसत आहेत. बघू शकता हे पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त या परिसरात दिसत आहेत. हा बघा इथे ट्रॅफिक सुद्धा जाम झालेला आहे. हे बघा इथे हा आपण बघू शकता इथे आ, आपण बघू शकता इथे सुनील केदार आ, आ, आलेले आहेत अशी आ, आ, सांगण्यात येत आहे. सुनील केदार हे आलेले आहेत, बाहेर आलेले आहेत, आ, आ, दुसऱ्या गेटमधनं बाहेर आलेले आहेत अशी माहिती आहे आणि चाहत्यांनी इकडे गर्दी केलेली आहे. बघू शकता हजारोच्या संख्येमध्ये सुनील केदार यांचे समर्थक या मध्यवर्ती कारागृह परिसरामध्ये बाहेर मध्यवर्ती कारागृहाच्या बाहेर दिसत आहेत, आपण बघू शकता. आणि पोलीस जे आहेत हे या समर्थकांना सांभाळत आहेत आणि अद्भुत असा पोलीस बंदोबस्त या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे, आपण बघू शकता. आणि अवघ्या काही वेळामध्ये सुनील केदार आता काही वेळामध्ये या मध्यवर्ती कारागृहातून नागपूरच्या बाहेर पडणार आहेत. आणि आता मी तुम्हाला सांगेल दोन वाजत आहेत, दोन वाजायला दहा मिनिटं बाकी आहेत आणि हा वर्धा रोड आहे आणि बघू शकता कशा प्रकारे सुनील केदार यांच्या समर्थकांनी गर्दी केलेली आहे. आपण बघू शकता इथे हजारोच्या संख्येमध्ये सुनील केदार यांचे समर्थक या नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहाच्या बाहेर आपल्याला दिसत आहेत. एकच गर्दी इथे या परिसरामध्ये दिसत आहेत आणि अवघ्या काही वेळामध्ये आता सुनील केदार हे कारागृहातून बाहेर पडणार आहेत. आपण बघू शकता इथे एकच गर्दी दिसत आहे आणि या या मध्यवर्ती कारागृहातून आता अवघ्या काही वेळामध्ये सुनील केदार हे बाहेर पडणार आहेत. हजारोच्या संख्येमध्ये इथे सुनील केदार यांचे समर्थक आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकता इथे काय सांगाल
आज सत्तेची जीत झाली आहे, सत्याची जीत झाली आहे. बीजेपी वाले जितके पण परि हे केलं, परिश्रम केलं की बाबा बेल नाही भेटली पाहिजे, पण आज सत्तेनी त्यांना दिली आणि त्यांच्यासोबत पूर्ण नागपूर जिल्हा, नागपूर शहरचे लोक आहेत.
तुम्ही काय सांगाल?
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
सत्याची जीत झालेली आहे अशी एकूणच असे एकूणच या कार्यकर्त्या, काय नाव आहे तुमचं,
माझं नाव मनोज बसवार आहे. मी व्यापार काय नाही, अं, कार्यकर्त्यात खूप उल्हास आहे आणि आम्ही परमेश्वराच्या आणि कोर्टाचा धन्यवाद देतो.
काय सांगाल?
आमच्या साहेबाला आज रिलीफ भेटला आहे. आम्ही कार्यकर्ते खुश आहोत आणि आणखी डबल जोमानं आम्ही पुन्हा अं, साहेबासाठी भिडणार आहोत, एवढी खात्री देतो.
निश्चितच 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 मी तुम्हाला सांगेल की आता अवघ्या काही वेळामध्ये सुनील केदार हे कारागृहातून बाहेर पडणार आहेत. आजी माजी नगरसेवक सुद्धा इथे आलेले आहेत. बघ बघू शकता तुम्ही रमेश पुणेकर हे माजी नगरसेवक आहेत काँग्रेसचे आणि एक सिनियर नगरसेवक आहेत. काय सांगाल, सुनील केदार हे आता अवघ्या काही वेळामध्ये बाहेर येणार आहेत?
बाहेर आले, निघाले ते आणि ते रवाना पण झाले.
कारमध्ये बसले, आम्ही तिथं होतो, मुलाखतवाल्या गेटवर होतो आम्ही.
ही एक खुशीची गोष्ट आहे. काँग्रेस पक्षाने त्यांना जमानतवर त्या हायकोर्टानं सोडलं, हे सत्याचा विजय आहे. आणखी नंतर ते या केसमधून बरी होईल ना, त्यांना आमदारकी पुन्हा बहाल होईल सुप्रीम कोर्टातून.
कारागृहातून बाहेर आलेत का ते?
हा, आले, बाहेर आले ते.
पण अजून आलेत का? म्हणजे
हा, बाहेर निघाले निघाले आणि ते संविधान चौकात बहुतेक जाणार आहे आता.
कारमध्ये बसून निघाले.
काय सांगाल तुम्ही?
माझं म्हणणं हे आहे की ह्या न्यायाचा विजय झाला आहे, सत्याचा विजय झाला आहे. बापू बाहेर आले आहे, कारमध्ये बसलेले आहे, मागं पाहून राहिले, त्यांची गाडी येऊन राहिलेली आहे. आम्ही मुलाखतवाल्या गेटवरून त्यांना रिसीव्ह केलं आणि बाकी त्यांच्यासोबत गाड्या निघाला आम्ही इकडे.
हा, अरे.
तुम्ही स्वतः रिसीव्ह केलं का? तुम्ही स्वतः रिसीव्ह केलं?
आम्ही स्वतः.
हा बघा, सुनील केदार जे आहेत त्यांचं नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातून ते बाहेर पडलेले आहेत आणि आपण हा जो वर्धा रोड आहे इथे समर्थक जे आहेत सुनील केदार यांची हजारोच्या संख्येने इथे समर्थक गोळा आहेत आणि एका ते बाहेर पडलेले आहेत आणि आता काही वेळातच त्या जिप्सीमध्ये दिसत आहेत असे सांगत आहेत सुनील केदार. सुनील केदार जे आहेत ते जिप्सीवर असल्याची माहिती आहे.
हा, आपण बघू शकता, आपण बघू शकता टायगर is back, म्हणजे टायगर is back असा फलक सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलं. आणि बघू शकता आता काही वेळातच अ, ते बघा, ते जंगी स्वागत तिथे करताना दिसत आहेत. ते सुनील केदार हे आलेले आहेत, अ, कारागृहातून बाहेर पडलेले आहेत. आपण बघू शकता अ, सुनील केदार हे बाहेर आलेले आहेत आणि जे अ, स- चाहते आहेत त्यांना हात दाखवताना सुनील केदार दिसत आहेत. आपण बघू शकता, आपण बघू शकता सुनील केदार, सुनील केदार बाहेर आलेले आहेत. आपण बघू शकता इथे सुनील केदार हे बाहेर आलेले आहेत. आपण बघू शकता आणि चाहत्यांची गर्दी दिसत आहे इथे. सुनील केदार हे बाहेर आलेले आहेत आणि हजारोच्या संख्येमध्ये इथे चाहते आहेत. हजारोच्या संख्येत हजारोच्या संख्येमध्ये इथे चाहते दिसत आहेत. आपण बघू शकता हात दाखवताना समर्थकांना हात दाखवताना सुनील केदार दिसत आहेत. आपण बघू शकता, आपण बघू शकता, आपण बघू शकता, आपण बघू शकता, आपण बघू शकता केदार साहेब त्यांचे समर्थक आपण बघू शकता त्यांचे स्वागत करताना नागपूर नागपूर मध्यवर्ती कारागृहातून ते बाहेर पडलेले आहेत. हजारोच्या संख्येमध्ये इथे अ, सुनील केदार यांचे समर्थक इथे मध्यवर्ती कारागृहाच्या बाहेर उभे होते आणि सर्वांचे आभार मानताना सुनील केदार जे माजी मंत्री आहेत ते दिसत आहेत. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.